नमस्कार, मी आहे मच्छिंद्र डिंगरे आणि तुम्ही पाहताय माझं यूट्यूब चॅनल जाहीर सभा. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज. आता छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की आता दुसऱ्या बाजूला एक नाव किंवा त्यांना मिळालेली एक उपाधी आपल्याला लगेचच डोळ्यासमोर उभा राहते, अर्थात छावा. एकीकडे छावा चित्रपट आला आणि दुसरीकडं छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं कार्य जे या देशामध्ये स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी, स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी, हिंदुत्वाचा झेंडा अटकेपार नेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभा केलं होतं ते अखंडित टिकवण्यासाठी स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून ज्यांचा राज्याभिषेक झाला असे छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आपल्याला पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहिला. हे सगळं होत असताना ज्यावेळेस छावा चित्रपट आला त्याच दरम्यान नव्हे तर गेल्या साधारणतः दोन तीन वर्षापासून छत्रपती संभाजी महाराज या राष्ट्रपुरुषासाठी, या अतुलनीय व्यक्तिमत्वासाठी त्यांच्या नावाचा कुठंतरी अपमान होतोय आणि तो अपमान थांबला पाहिजे म्हणून गेल्या काही वर्षापासून एक संघटना महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे आणि गेल्या काही वर्षापासून त्यांची वेगवेगळ्या विषयांवरती आंदोलनं देखील चालू असतात, विशेषतः छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान थांबवण्यासाठी. आता पुन्हा एकदा एक नवं आंदोलन उभं राहतंय महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये सुद्धा असाच अवमान थांबवला जावा, छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान थांबवला जावा यासाठी Shivdharm Foundation नावाची जी संस्था आहे त्या संस्थेनं लढा उभा केलेला आहे. आणि नेमकं हे सगळं काही प्रकरण आहे, हा लढा त्यांचा कशा पद्धतीचा आहे आणि संभाजी महाराजांचा अपमान का होतो आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, तर या सगळ्याच विषयांवरती आपल्या बरोबर बोलण्यासाठी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक अण्णा काटे आपल्या बरोबर आहेत.
रामकृष्ण.
आणि अण्णा, सुरुवातीलाच तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून आम्ही पाहतोय की छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या ज्या वेळेस विषय येतोय त्या त्यावेळेस Shivdharm Foundation या संस्थेचं पण नाव येत आहे. गेल्या काही वर्षांमधली जी काही तुमची आंदोलनं झाली ती संभाजी महाराजांच्या नावाशी निगडीत ही आंदोलनं होती. आता तुम्ही पुन्हा एकदा एक नव्यानं लढा उभा केलाय, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्या बैठका चालू आहेत आणि तुम्ही आंदोलन उभा करताय. काय आंदोलन आहे नेमकं?
तर पहिलं सांगतो तुम्हाला की हा लढा आत्ता नवीन उभा केलेला नाही.
हम्म.
हा लढा आम्ही दोन हजार एकवीस पासून सुरू केलेला आहे.
बर.
दोन हजार एकवीस पासून आम्ही दोन हजार बावीस ला हायकोर्टामध्ये एक पी एल दाखल केलेली आहे.
हम्म.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, जे सर्व महापुरुष आहेत त्यांची नावे महापुरुषांच्या यादीमध्ये म्हणजे the Emblems and Names Prevention of Improper Use Act एकोणीसशे पन्नास यामध्ये घेण्यात यावी, जेणेकरून कुठल्याही महापुरुषाचा, म्हणजे आता तुम्ही तर बघता की लॉज, हॉटेल, बिअर बार अशा ठिकाणी महापुरुषांची, गडकोट किल्ल्यांची नावं दिली जातात.
हम्म. हम्म. बर. हा. हा. बर. हम्म. हम्म. हम्म.
यासाठी आमचा लढा चालूच होता. अगदी आत्ता जो लढा चालू आहे संभाजी ब्रिगेड, यांना आम्ही सहा महिन्यापासून पत्रव्यवहार, त्यांच्याशी बातचीत की बाबा या असं असं संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होतोय, हा विषय चालू होता.
हम्म. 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 बर. मग आता संभाजी ब्रिगेडचं जे तुम्ही हे करताय, काय आक्षेप काय आहे नेमका तुमचा ब्रिगेड बद्दल?
हा आमचं म्हणणं असं आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतो.
हम्म. बर.
ते संभाजी ब्रिगेड संघटना आणि संभाजी ब्रिगेड पक्ष आहे, याच्यामध्ये जे पहिलं वाक्य आहे संभाजी, हे एकेरी उल्लेख होणार.
हम्म. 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 बर.
आमचा याच्या संघटनेवर आक्षेप नाही, त्यांची जी विचारधारा आहे ती त्यांची त्यांच्या ह्यानी चालू, पण जी माझ्या राजाचं नाव आहे ते एकेरी नाही गाव.
बर. हम्म. हम्म. बर.
धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड, छत्रपती संभाजी महाराजच ब्रिगेड करावं, अन्यथा त्यांनी ते नाव बदलावं जर त्यांना तसं करायचं नसेल तर.
हम्म. हम्म. बर. हा. आता हे सगळं आंदोलन तुम्ही उभा करत असताना काय सध्या आंदोलनाचं काय प्रयोजन आहे, कशा पद्धतीने हे आंदोलन उभा केलं जात आहे?
हे बघा, आम्ही पंचवीस फेब्रुवारीला राज्यभर प्रत्येक तहसील समोर, तहसील कचेरी समोर
हम्म. हम्म.
एक दिवशी लाक्षणिक उपोषण केलं.
हम्म.
ज्याच्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिकल मीडिया असेल, सगळ्याला बातमी यायला.
हम्म. हम्म.
आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतोय आणि सरकारच्या बी लक्षात आणून देतोय की आपण धर्मदाय आयुक्तांना सांगून त्यांचं नाव बदलावं, अन्यथा त्यांच्या संघटनेचा परवाना रद्द करावा.
हम्म.
आणि आत्ता येत्या अठरा मार्चला आम्ही पुण्यातून सुरुवात करतोय.
हम्म. हम्म.
जिल्हास्तरीय आंदोलन म्हणजे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही मोर्चा काढून निवेदन देतोय की या संघटनेने त्यांच्या संघटनेचं नाव छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं.
बर. हम्म.
जर त्यांना ते नसल होत तर त्यांनी ते नाव बदलावं, पण माझ्या राज्याचं नाव आदराने घ्यावं.
बर. अच्छा, ह्या मागणीसाठी तुम्ही जे आता महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभा करताय, अं, अण्णा, मुलाखत ही पारदर्शक असली पाहिजे. एकीकडे तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात, दुसरीकडे तुम्ही तुमच्या संघटनेचं पण काम करता.
सगळ्यांना माहिती आहे की संभाजी ब्रिगेड ही संघटना, त्यांचं देखील एक वेगळं काम आहे, त्यांचं देखील इतिहासाला धरून काय काम आहे. मग हा,
इतिहासाला म्हणण्यापेक्षा कुठल्या तरी पक्षाला धरून काम.
अच्छा, नाही, हा तुमचा आक्षेप असेल, परंतु तुमच्यावर सुद्धा असा आरोप का करू नये की तुम्हाला सुद्धा भाजपने पुरस्कृत करून या संघटनेच्या विरोधात आंदोलन करायला लावलेलं आहे?
तर तुम्ही एक गोष्ट समजून घेतली पाहिजे आणि त्यांच्या बी एक गोष्ट लक्षात आली पाहिजे.
हं,
हे पहा, दोन हजार वीस साली शिवधर्म फाउंडेशनची स्थापना झाली आणि आम्हाला दोन हजार वीस साली कोरोना आला, त्यामुळं अख्खं वर्ष हे कोरोना लॉकडाऊन मध्ये गेले, आपल्या जगाला माहिती.
हं, बरोबर.
दोन हजार एकवीस मध्ये चार नऊ दोन हजार एकवीस साली शिवधर्म फाउंडेशनच्या मार्फत शिवधर्माच्या मावळ्यांनी सह आम्ही आणि राज्यभर संभाजी बिडीच्या विरोधात एक आंदोलन छेडलं होतं, ज्याच्यावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव व फोटो होत, त्याच्यावर आपण आक्षेप घेतला.
हं, हं, हं,
पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी सहा दिवस आमरण उपोषण केलं आणि त्यांना ते नाव बदलायला मजबूर केलं.
हं. बर. अच्छा.
आता त्यावेळेस तुम्ही सांगा, त्यावेळेस माझा भाजपच्या नेत्यां नेते देखील ओळखीचं नव्हतं, पक्षाचा तर विषय सोडा.
बर.
त्याच्यानंतर ना आम्हाला असं जाणवलं की त्या संभाजी बिडीला महाराजांचं नाव कसं दिलं, ते का काढण्यात आलं नव्हतं?
हं, हं.
तर महाराजांचं नाव महापुरुषाच्या यादीत नव्हतं.
बर.
महापुरुषाची यादी जे ऍक्ट एकोणीसशे पन्नास आहे, ज्याच्यामध्ये जर नाव महापुरुषाचं आलं किंवा एखादा लोगो, जसं की आपण पोलिसांचा लोगो असतो, सदरक्षण आहे, खलविग्रहण आहे, तो दुसरा कोणी वापरू शकत नाही.
हं, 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 हं.
तर त्यात त्या ऍक्ट मध्ये आल्यानंतर ना ते कुठल्याही प्रायव्हेट संघटनेला, संस्थेला देता येत नाही.
बरोबर.
मग आम्ही तो लढा सुरू केला.
अच्छा.
म्हणजे नाव तर बदललंच.
हं,
आता हे ब्रिगेडचं म्हणणं आहे की आम्ही सोळा वर्ष नाव बदलायसाठी लढा दिला. लढा नाही म्हणता येत, सेटलमेंट केली त्यांनी.
हं. हां.
मग का सोळा वर्ष बदललं नाही नाव?
बर.
तुम्ही असं काय कारण होतं की जी शिवधर्म फाउंडेशनने सहा दिवसात नाव बदलायला लावलं, तुम्हाला सोळा वर्ष जमलं नाही,
हं. बरोबर.
असं आहे ना. मग त्यावेळेस आम्ही चौदा एप्रिल दोन हजार बावीस साली इंदापूरमधून मंत्रालयापर्यंत पदयात्रा काढली.
बरं.
त्यावेळेस माझा भाजपचा काय संबंध होता?
बरोबर.
तुम्ही आम्ही अशोक जिंदाल ज्यांनी खासदार उदयनराजे भोसले म्हणजे छत्रपती जे आपल्या छत्रपतीचे तेरावे डायरेक्ट वंशज त्यांच्याविषयी गुंड म्हणून उद्गार केला, तर त्याला निषेध व्यक्त करून आम्ही काळा फासून पोलीस स्टेशनला नेला.
हां. बरोबर.
त्यावेळेस माझा भाजपचा काय संबंध?
बरोबर.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यातून समजतं की माझा म्हणजे छत्रपतींच्या कार्यात
हं, हं.
मी अग्रेसर असतो आणि माझं प्रत्येक महापुरुषांवर, प्रत्येक फ्रीडम फायटरवर, ज्यांनी देशाच्या, माझ्या भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी आपलं प्राण घालवलेलं आहे, त्यांच्या अतोनात प्रेम आहे.
हम्म.
आणि माझं देखील म्हणणं आहे, अगदी माझी देवाकडे प्रार्थना आहे की हा देह एक दिवस संपणार आहे, तर हा देह हा माझा देव देश धर्मासाठी काम आहे.
हम्म.
मौत सबको आनी है, कौन इससे छूटा है, तू फना नहीं होगा ये ख्याल झूठा है.
हम्म.
जीवनात काय करायचं, सत्कार्य करायचं.
हम्म.
तर मी छत्रपतींच्या कार्यात नेहमी अग्रसर असतो.
बरोबर.
यासाठी मी तुम्ही माझा मागचा इतिहास बघितला तर तुम्हाला समजून येईल त्या गोष्टी.
नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु आता आपल्याला तुम्हालाही माहिती आहे की आता छावा चित्रपट जो आहे तो छावा चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा, त्यांचं कार्य आणि त्यांचं बलिदान ह्या धर्मासाठी गेलं, त्यांचं बलिदान या देशासाठी गेलं. त्यावेळेस सुद्धा एक वाद उद्भवला होता. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळेस पकडून दिलं गेलं त्यावेळेस या देशामध्ये इतिहासामध्ये असा उल्लेख झाला की छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळच्याच लोकांनी त्याच्यामध्ये अशा गोष्टी आता इतिहासांच्या बाबतीमध्ये सारखंच राजकारण होताना दिसतं. म्हणजे कुठलाही ऐतिहासिक सिनेमा आला की त्याच्या भोवती राजकारण फिरतं. संभाजी महाराजांच्या चित्रपटाबद्दल, छावाबद्दल सुद्धा तसंच झालं.
तुम्ही एक गोष्ट नोट केली का की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा एखादा चित्रपट असेल, आता छावाचंच तुम्ही बोलला तर उदाहरण घ्या, याच्यात मध्ये ती शिर्केंनी ऑब्जेक्शन घेतलं की आमच्या शिर्केंचा अपमान होतोय वगैरे, त्यांना पहिला पाठिंबा कोण दिला?
बरोबर. बर.
संभाजी ब्रिगेडने दिला.
बर.
पहिलं वक्तव्य कोणी केलं? तो कोणतरी संतोष शिंदे त्यांनी केलं की आमचा असा आहे, असं आहे, त्यांच्यावर अन्याय झाला, शिर्केंवर अन्याय झाला.
हम्म, हम्म, हम्म.
मला त्या संतोषला सांगणं आहे किंवा ब्रिगेडला सांगणं आहे, तुम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारावर चालणारी संघटना आहे ना.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
अहो तुम्हाला शरम वाटली पाहिजे की ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने संघटना चालवतो त्या छत्रपती संभाजी महाराजांचं त्या सिनेमामध्ये किती हाल हाल करून त्यांना मृत्यू आला.
हम्म.
अहो ते पिक्चर बघताना लहान असो, मोठा असो, ज्ञानी असो, अज्ञानी असो, त्याच्या डोळ्यात पाणी येते राव.
हम्म.
आणि आपल्या राजाला मारलं आणि त्या शिर्केंनी गद्दारी केली त्याच्यामुळे महाराज घाबरलं, तर त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेता.
हम्म.
म्हणजे महाराजांविषयी तुम्हाला हमदर्दी नाहीये, महाराजांचा हाल हाल करून त्यांना मृत्यू आला याच्याविषयी तुम्हाला काय वाटत नाही, शिर्केशी तुम्हाला हमदर्दी आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही परत परत जाऊन शिर्केशी तुम्ही तिथं मुलाखत दिली आणि त्यांच्यावर अन्याय झाला म्हणता.
हम्म.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे सर्व सैन्य आणि सेनापती मिळून मिसळून राहणारा राजा होता. कधीही कुठलंही युद्ध असेल तर मग तुम्ही जाऊन करून घ्या, मी नंतर येतो. स्वतः तलवार घेऊन पुढे थांबणारा माझा राजा होता छावा. आणि या छाव्याला ज्या मला एक सांगा की शिर्केंचं ऑब्जेक्शन ब्रिगेडने घेतलं. छावा सिनेमा हा छावा कादंबरीवर आधारित आहे.
बरोबर.
म्हणजे छावा कादंबरीमध्ये देखील मी देखील वाचलेलं आहे, छावा कादंबरीमध्ये आहे शिर्केंनी वाट दाखवली मोगलांना.
बरोबर बरोबर
मग तुम्ही छावा कादंबरी ऑब्जेक्शन का घेतलं?
बरोबर.
ज्या वेळेस स्वराज्य रक्षक संभाजी ही अमोल कोल्हेंची सिरियल आली, त्याच्यात देखील गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे रस्ता दाखवत आहेत,
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस तुम्ही का ऑब्जेक्शन घेतलं? म्हणजे तुम्ही एक गोष्ट नोटीस करा की आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांविषयी महाराष्ट्रातल्या लोकांना हमदर्दी आहे, प्रेम आहे.
हम्म.
तसंच महाराष्ट्राच्या बाहेर आहोत, देशाच्या बाहेर लोकांना आज वाईट वाटतंय की खरंच औरंग्यानं छत्रपती संभाजी महाराजांचं अमानवीय हाल करून हत्या केली, मृत्यू केला.
हम्म.
आणि आज त्या गोष्टीचं याच संभाजी ब्रिगेडला काही घेणं देणं नाही, शिर्के विषयी त्यांची हमदर्दी वाढली.
आता एकंदरीत तुमचं संभाजी ब्रिगेडचं नाव बदलणं हे जे आंदोलन उभं राहतंय, सरकारकडे काय तुम्ही पाठपुरावा आणि काय मागण्या करणार आहे नेमकं?
सरकारकडे आपली मागणी की एकतर संभाजी ब्रिगेडनं धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करावं,
हम्म.
अन्यथा सरकारनं त्या संघटनेची मान्यता रद्द करावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी की महापुरुषांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून अवमान करा.
बर. बर.
हे पहा, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आज महाराष्ट्राला लक्षात आलेलं आहे की शिवधर्म फाउंडेशनचं किंवा छत्रपतींच्या मावळ्यांचं या विषयावर आंदोलन चालू आहे.
हम्म.
ब्रिगेडला नसेल माहिती, एवढी बिझी आहेत ते.
हम्म. हम्म.
बघ, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय होतोय का नाही तुम्हाला मान्य आहे का नाही? पत्रकार सोडून तुमची एक छत्रपतींचा महाराष्ट्रातला मावळा म्हणून तुमची भूमिका सांगा.
नाही, बरोबर. नाही, आता याच्यामध्ये
आणि मग त्यांनी का नाही बदलावं? काय अडचण काय आहे तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज करायला? एवढा द्वेष काय आहे महाराजांप्रती तुमचा?
तुमचं मत आहे संभाजी ब्रिगेडचं संभाजी महाराजांबद्दलच द्वेष आहे.
मग पहा ना, तुम्ही आता सांगितलं तुम्हाला संभाजी महाराजांचा छावा सिनेमा आला, त्यांचा छावा कादंबरी ऑब्जेक्शन नाहीये, त्यांचा धर्मरक्षक स्वरा स्वराज्यरक्षक संभाजी सिरियलवर ऑब्जेक्शन नाहीये, छावा सिनेमा आहे का तो लय प्रसिद्धी झाला, विषय प्रसिद्धीचा नाही, महाराजांविषयी हमदर्दी लोकांची वाढ.
हा. बर. हम्म. बर. बर.
आज तुम्ही ब्रिगेडचं कुठलंही कार्य घ्या, त्यातून बघा त्यांची विचारधारा जी आहे की एका विशिष्ट पक्षाशी बांधलेली आहे.
हम्म. बर.
त्यांची सगळी लोक त्या पक्षासाठी, मला त्यांच्याविषयी घेणं देणं नाहीये, मला माझ्या राजांचा अपमान थांबला पाहिजे. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे फ्रीडम ऑफ स्पीच जो आपल्याला अधिकार दिलेला आहे घटनेत, ठीक आहे ना, तुम्ही तो तीही करा.
हम्म. आता हा.
आज महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय. त्याच्यामुळं आमचं ऑब्जेक्शन हीच आहे की तुम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आदराने उल्लेख करा,
हम्म.
नाही तर तुमच्या सदसद विवेकबद्दल नाव बदला, अन्यथा हा महाराष्ट्र तुम्हाला अद्दल घडवल्याशिवाय.
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवर संभाजी ब्रिगेडच्या प्रमुखांशी कधी संपर्क साधला, पत्रव्यवहार केला, असं काय झालंय?
आपण पत्रव्यवहार केला, त्यांनी पत्र सोडवलं नाही, त्यामुळे पत्र रिटर्न आले.
बर.
मी फोनवरही त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या बऱ्याचशा लोकांनी माझ्याशी संपर्क केला फोनवर.
बर. हा.
पण त्यांचं म्हणणंच असं आहे की संभाजी हे संभाजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावामध्ये संभाजी जी शेवट जी आहे ते आदरयुक्त आहे.
हा. हा. हा.
ठीक आहे साहेब, ते आदरयुक्त आहे, पण आता दीपकजी, अमुकजी, संताजी, धनाजी, येसाजी हे आदरयुक्त कॉमन माणूस, पण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे कॉमन होतं का?
हम्म. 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 हम्म.
आज त्यांचं शौर्य काय, त्यांची कीर्ती, त्यांचं बलिदान, ज्या माणसानं आपल्या स्वराज्यासाठी, रयतेसाठी प्राणाची आहुती दिली पण धर्म सोडला नाही.
हम्म.
आज अशा माणसाला रयतेनं धर्मवीर ही उपाधी दिली. अहो, स्वराज्याचा राज्याभिषेक झालेला दुसरा छत्रपती आहे.
येणाऱ्या अठरा तारखेला तुम्ही सांगताय की पुण्यामध्ये आंदोलन आहे, कशा स्वरूपाचे आंदोलन असणार आहे तुमचं? आंदोलनानं हा प्रश्न सुटेल, सरकार दरबारी सुटेल, नेमकं काय तुमचं प्लॅन काय?
हे बघा, माझ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये हे आंदोलन उपोषण याचं महत्व हे ब्रह्मास्त्रापेक्षा मोठं आहे.
बरं.
एखादी गोष्ट एखाद्याला मारून सुटत नाही, पण आंदोलनाने उपोषण सुटते.
हम्म.
आणि आम्ही सरकार दरबारी, आणि पुण्यातच नाही हा सर, पुण्यात अठरा तारखेला आहे, पण आमचे राज्यभर आंदोलन आहे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय.
हम्म. हम्म.
म्हणजे आत्ताच चालू पहिल्या टप्प्यात आम्ही अकरा जिल्हे घेतलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, रायगड असेल, अजून आहे.
हम्म. अच्छा.
या जिल्ह्यामध्ये बॅक टू बॅक एक ते दोन दिवसाचा फरक ठेवून आमचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा आहे.
हम्म.
आणि ते मोर्चा काढून आम्ही हेच सांगतोय सरकारला की आम्हा सगळ्या शिवप्रेमींची मागणी आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव आदराने घेतलं जावं.
हम्म.
आज सोशल मीडियात असेल किंवा जनमानसांमध्ये असेल, कॉमन चर्चेमध्ये असेल, सहज माणूस बोलतो, अरे ते संभाजी ब्रिगेडनं असं केलं, संभाजी ब्रिगेडचं तसं, संभाजी संभाजी संभाजी, आपला राज.
हम्म. मला एक सांगायचं ह्या निमित्तानं की तुम्ही ह्या संघटनेविषयी बोलता, परत अनेक ठिकाणी आता मगाशीच खरं तर उल्लेख झालाय तो की अनेक ठिकाणी हॉटेल, लॉज असं सगळ्या गोष्टींना, बरं ते एवढंच नाही तर वेगवेगळ्या महापुरुषांची नावं पण अशा काही गोष्टींना असतात आणि ते चुकीच्या गोष्टींना असतात, एकेरी उल्लेख होतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी कसं काम उभा करणार?
हा ना, मग मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की जे आपण हायकोर्टामध्ये पी I L दाखल केलेली आहे त्याच्यामध्येच आहे की महाराष्ट्रामधल्या म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि याची गोष्ट अशी आहे की साहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या ऍक्टमध्ये नाहीये, तुम्ही चेक करून बघा.
हा. हम्म. बर. बर.
मग आपण पी एल मध्ये घेतलेलं आहे, हायकोर्टामध्ये दाखल केलं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक, आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे आणि जे आपले बाकीचे सगळे महापुरुष आहेत यांची नावे महापुरुषाच्या ऍक्ट मध्ये यावी, म्हणजे परत त्यांचा कोणी अवमान करणार नाही.
हा. उमाजी नाईक, हम्म. हम्म.
रोज कोण आंदोलन उपोषण ह्या गोष्टी असं आहे
बरोबर बरोबर. म्हणजे तुमचं एकंदरीतच म्हणणं आहे की काही झालं तरी महापुरुषांचा अपमान थांबला पाहिजे.
शंभर टक्के.
मला ह्याला इशारा असा म्हणता येणार नाही किंवा याच्यातून ह्या मुलाखतीचा शेवट करताना मला तुम्हाला शेवटी असं माझं मत आहे की ह्या मुलाखतीच्या माध्यमातून जर तुमचं म्हणणं संभाजी ब्रिगेड पर्यंत जर पोहोचत असेल तर पोचवायला हरकत नाही. तुम्ही काय आव्हान करणार आहात संभाजी ब्रिगेडला पण आणि महाराष्ट्रातल्या जनतेला पण?
हे बघा, <clears throat> माझं ब्रिगेडला सांगणं आहे, म्हणजे मी संभाजी ब्रिगेड ही म्हणू शकत नाही कारण तिथं आपल्याच राजांचा, म्हणून माझ्या ब्रिगेडला सांगणं आहे की त्यांनी लवकरात लवकर धर्मदाय आयुक्तांमार्फत त्यांच्या संघटनेचं नाव छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड असं करावं, नाही तर ते त्यांनी नाव बदलावं.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
आणि महाराष्ट्राच्या जनतेला माझं सांगणं आहे की हे बघा, असंच कोणते लुंगे सुंगे उठणार आणि आपल्या राजांचा अपमान करणार, परत स्वारी माफी मागणार, हे नाही चालणार.
हम्म. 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 हम्म.
यासाठी आपल्याला एकदाच एकत्रित व्हायचंय आणि सरकार दरबारी मागणी करायची की सर्व महापुरुषांची नावे महापुरुषांच्या ऍक्ट मध्ये घेण्यात यावी आणि असा कायदा पारित करावा
बर. हम्म.
की जिथं महापुरुषांच्या नावाचा अवमान होईल त्याच्यावर कडक शासन झालं पाहिजे. साहेब, आज एक गोष्ट प्रामुख्याने बघायची गरज आहे की आपल्या महाराष्ट्रातले जेवढे महापुरुष आहेत, जे फ्रीडम फायटर आहेत, ज्यांनी हुतात्मा आहेत, जे आपल्या देशासाठी त्यांनी प्राण निछावर केले, त्यांनी कधीही कुठल्याही विशिष्ट जातीसाठी, धर्मासाठी, पक्षासाठी लढा दिलेला नाही.
हम्म. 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 बलिदान दिले. बरोबर. बरोबर.
त्यांनी लढा दिला आपल्या भारत मातेसाठी, आपल्या रयतेसाठी, आपल्या स्वराज्यासाठी.
बरोबर. हम्म.
आणि मग त्यांच्यावर कुठला तरी माणूस स्वतःच्या व्यवसायासाठी किंवा स्वतःच्या ब्रँडिंगसाठी त्यांच्या नावाचा वापर करत असेल तर हे किती चुकीचं आहे.
बर बरोबर.
त्याच्यामुळं ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत, याचा मी विरोधातच आहे.
बरोबर. म्हणजे एकंदरीतच आता शासनानं या संदर्भात कायदा केला पाहिजे आणि सर्वच राष्ट्रपुरुषांच्या, महापुरुषांच्या नावांचा अवमान थांबला पाहिजे, याच्यासाठीचा हा तुमचा लढा आहे.
हा,
तर मंडळी, हे होते शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दिपकअण्णा काटे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा एकेरी उल्लेख ज्या ज्या ठिकाणी होतो त्या त्या ठिकाणी शिवधर्म फाउंडेशन ही संघटना उभा राहिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी गेल्या काही वर्षांपासून कार्य उभा केलेलं आहे. आता खरं तर हा दोन संघटनेचा विषय आहे आणि दोन संघटनेचा विषय निर्णायक टप्प्यावरती येऊ पाहतो. एकीकडं शिवधर्माचं म्हणणं आहे की संभाजी ब्रिगेडनं नाव बदलून फक्त छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं अशी ह्यांची मागणी आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचं ह्या संघटनेला विरोध नाही किंवा त्यांच्या कार्याला विरोध नाही, त्यांचे विचार त्यांच्याजवळ. आता ही सगळी मागणी घेऊन महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं राहत आहे आणि या आंदोलनाच्या नंतर नेमकं काय होणार आहे, हा वाद आहे त्याच विषयावरती संपणार आहे का पुढे याच्यामध्ये ही आंदोलनं मोठी होती जा मोठे होत जात आहेत हे देखील आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागेल. मात्र शिवधर्म फाउंडेशनची जी मागणी आहे, संभाजी ब्रिगेड या संघटनेनं नाव बदलून छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, ही मागणी तुम्हाला योग्य वाटते का? या मागणीनंतर संभाजी ब्रिगेडनं काय भूमिका घेतली पाहिजे हे देखील तुम्ही कमेंटच्या माध्यमातून जरूर व्यक्त व्हा. तुमचंही मत या मागणीबद्दल काय आहे हे कळवा आणि तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली, शिवधर्म फाउंडेशननी जो आता लढा उभा केलेला आहे याच्याबद्दल देखील तुमचं काय मत आहे हे जरूर कळवा आणि आपलं यूट्यूब देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.
रामकृष्ण.